Nashik आयुक्तालय हद्दीमध्ये दोन साखळी चोरांच्या गुन्ह्यातील अट्टल सोनसाखळी चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या आहेत. नाशिक ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या सोनसाखळी चोरट्याला चांदोरी फाट्यावर सापळा रचून अटक केली आहे. पंधरा गुन्ह्याची उकल झाली असून योगेश सीताराम पाटेकर, वय वर्ष बावीस, राहणार वडाळा महादेव, श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर असे अटक करण्यात आलेल्या सोनसाखळी चोरट्याचे नाव आहे. शुक्रवारी दिनांक एकोणावीस रोजी सोनगाव फाटवा, तालुका निफाड येथे पादचारी महिलेच्या गळ्यातील दीड तोळ्याची सोन्याची पोत दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी हिसकावून नेली होती. या प्रकरणी सायखेडा पोलिसात जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. याच गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा करीत असताना संशयित पाटेकर हा चांदोरी फाटा परिसरात येणार असल्याची खबर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार पथकाने सापळा रचून संशयित योगेश पाटेकर यास अटक केली आहे. त्याच्याकडून कसून चौकशी केल्यानंतर त्याने विनोद चव्हाण या साथीदाराच्या मदतीने सोनसाखळी चोरीची कबुली दिली आहे. संशयित पाटेकर याच्याकडून अर्धवट तुटलेली चेन, इलेक्ट्रॉनिक वजन काटा, दुचाकी असा एक लाख एक हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चौकशीतून पंधरा जबरी चोरीचे गुन्ह्याची उकल झाली आहे. यात आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्याने दोन हजार एकवीस मध्ये दोन सा सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्याचा समावेश आहे. तपासाकामी त्या सायखेडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, विनोद टिळे, हेमंत गरुड, गौरव पगारे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले यांनी ही कामगिरी बजावली आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.